शिवाजी विद्यापीठातील Journalism आणि Mass Communication हा एक व्यावसायिक अभ्यासक्रम आहे. जून 1968ला या विभागाची स्थापना शिवाजी विद्यापीठाच्या तत्कालीन पहिले कुलगुरू डॉक्टर आप्पासाहेब पवार यांच्या पुढाकाराने आणि जे महाराष्ट्रातील एक अग्रगण्य पुढारी समूह आहे त्यांच्या सहकार्याने Journalism Mass Communication हा विभाग स्थापन करण्यात आला. सुरुवातीला आपल्याकडे सर्टिफिकेट कोर्स प्रमाणपत्र अभ्यासक्रम होता. आज हा विभाग PG course Master of Journalism and Mass Communication, Bachelor of Journalism and Mass Communication याशिवाय cyber journalism, writing for media असे दोन पदविका अभ्यासक्रमासह दोन पदव्युत्तर अभ्यासक्रम, त्याचबरोबर संशोधनासाठी PhD programme आज या विभागामध्ये आहे. विद्यार्थ्यांना हा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेत असताना बऱ्याच वेळेला असा प्रश्न पडलेला असतो की अशा अभ्यासक्रमातून आम्हाला पुढच्या करिअरच्या काय संधी मिळण्याची शक्यता आहे. यासाठी मी आपल्याला सांगू इच्छिते, या अभ्यासक्रमामुळे पत्रकारितेचं क्षेत्र जसं आपल्याला समजतं तसं आपल्याला विविध क्षेत्रातील देखील ज्ञान या विभागामध्ये इंटरडिसिप्लिनरी स्टडीजमुळे, त्या अप्रोचेसमुळे त्याचा उपयोग आपल्याला होतो. एक आत्मविश्वास विद्यार्थ्यांना नक्की मिळतो. स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी या विभागामध्ये मोठ्या संख्येने आत्तापर्यंत त्यांनी प्रवेश घेऊन यशस्वी पद्धतीने त्यांच्या विविध क्षेत्रांमध्ये, त्याशिवाय पत्रकारितेच्या विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत आहेत. गेल्या 50 वर्षामध्ये या विभागाने महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील अनेक महत्त्वाच्या केंद्रातील मंत्रालयांपर्यंत विविध ठिकाणी आपले विद्यार्थी यशस्वीपणे घडवलेले आहेत. हा अभ्यासक्रम करत असताना प्रवेश परीक्षेतून ही जी मल्टिपल चॉईस 50 मार्कांची जी परीक्षा असते आपली, ती देणं आवश्यक आहे. शिवाजी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाहिरात, सर्व अभ्यासक्रमाच्या जशा जाहिराती येतात प्रवेश परीक्षेच्या बाबतीतल्या, तशी जाहिरात आपल्याही विषयाची असते. या जाहिरातीतून आपण प्रवेशाचा अर्ज भरावा. त्यानंतरचं मार्गदर्शन आपण प्रत्यक्ष विभागामध्ये आलात तर माहिती देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. त्यापूर्वी जर आपल्याला असं वाटत असेल की अभ्यासक्रमाची माहिती घ्यायची आहे तर विद्यापीठाच्या संकेतस्थळाला जरूर भेट द्या. जाहिरात आल्यानंतर आपण फॉर्म भरा. प्रवेश परीक्षेची तयारी कशी करावी याचं मार्गदर्शन विभागामध्ये आपल्याला नक्की दिलं जाईल.
साधारणपणे प्रवेश परीक्षा तारखा जाहीर झाल्यानंतर आपल्याला साधारणपणे माध्यमांच्या संदर्भातील ताज्या घडामोडी असतील, मग तो चित्रपटांसारखा विषय आहे, जाहिरातींचा विषय आहे, काही महत्त्वाची पारितोषिकं असतात, महत्त्वाच्या व्यक्तींच्या संदर्भात असेल, असे काही प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्या दृष्टिकोनातून आपण प्रवेश परीक्षेची तयारी ही गांभीर्याने करणं अपेक्षित आहे. आपल्याकडे इंटेक कॅपॅसिटी ही 30ची आहे. बॅचलर ऑफ Journalism ला 30 विद्यार्थी संख्या आपण प्रवेश देतो. मास्टर ऑफ Journalism साठी पण 30 विद्यार्थी संख्या आहे. ही प्रवेश परीक्षा खुली असल्यामुळे अधिक स्पर्धा असण्याची शक्यता असते. आपल्याला एक नम्रपणे आवाहन करायचं आहे की खरोखरच आपल्याला Journalism मास कम्युनिकेशनमध्ये करिअर करण्यामध्ये आपण गंभीर असाल तर या परीक्षेची पूर्वतयारी आपण करावी, कारण स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी देखील विभागामध्ये असतात. अलीकडच्या काळामध्ये अनेक व्यावसायिक अभ्यासक्रमांचे विद्यार्थी देखील विभागामध्ये प्रवेश घेतात. उदाहरणार्थ LLM झालेले विद्यार्थी आहेत आपल्याकडे, लॉ फॅकल्टीचे विद्यार्थी असतात, BSc झालेले मोठ्या संख्येने, मग ते मॅथमॅटिक्स, स्टॅटिस्टिकपासून तर अगदी फिजिक्सपर्यंत वेगवेगळ्या विषयांचे विद्यार्थी आपल्याकडे येतात. त्यामुळे ही परीक्षा आपण गांभीर्याने घ्यावी, पूर्वतयारी करावी. त्यासाठी काही वृत्तपत्र, महत्त्वाच्या काही न्यूज चॅनल्स आपण बघावेत, ताज्या घडामोडींकडे आपण लक्ष द्यावं आणि ॲटिट्यूड आणि ॲप्टिट्यूड टेस्ट याची थोडी तयारी आपण जर करू शकलात तर नक्की आपल्याला या विभागामध्ये प्रवेश मिळू शकतो. महाराष्ट्रातील एक नामवंत विभाग, पश्चिम महाराष्ट्रातील म्हणा दक्षिण महाराष्ट्रातील एकमेव आपला असा विभाग आहे की जिथे आपण 100% माध्यमांसाठी आणि इतर क्षेत्रांसाठी करिअर या ठिकाणी आपलं नक्की घडू शकेल असा मी विश्वास आपल्याला विभाग प्रमुख या नात्याने या ठिकाणी देते. व्यावसायिक अभ्यासक्रमांचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं असतं की आपल्याला करिअर तर मिळतंच मिळतं, पण समाजामध्ये एक महत्त्वाच्या पदांवर किंवा पत्रकारिता क्षेत्रामध्ये कसं वावरावं ह्याचं देखील आपल्याला काही या ठिकाणी प्रशिक्षण हे नक्की मिळतं. त्यामुळे या अशा प्रकारच्या व्यावसायिक अभ्यासक्रमाला आपण जरूर या. Communication स्किल्स आपलं विकसित होतं, आपला समाजाशी संपर्क कसा असावा हे आपल्याला शिकवलं जातं, Media मॅनेजमेंट आपल्याला शिकवलं जातं, माध्यमांचं स्वरूप ज्या वेगाने बदलतं आहे, सोशल Media असेल, डिजिटल Media प्लॅटफॉर्म्स आहेत, मोबाईल Journalism सारखे विषय आहेत, पर्यावरण पत्रकारितेसारखे विषय आहेत, असे महत्त्वाचे विषय देखील या ठिकाणी शिकवले जातात. पत्रकारिता विषयामध्ये कोणते विषय असतात हा पण प्रश्न अनेकांना पडलेला असतो. यामध्ये संवाद कौशल्यांपासून त्यासाठी Communication थेअरीज आहे असे विषय असतील. त्यानंतर Media लॉज हा महत्त्वाचा विषय आहे, माध्यमांचे काय कायदे असतात, माध्यम व्यवस्थापन कसं असतं, रेडिओ, टेलिव्हिजन किंवा न्यूजपेपर जे आपण म्हणतो मासिक असतील, social media, digital media platforms कसे वापरावेत आणि त्याशिवाय जनसंपर्क कॉर्पोरेट सेक्टरमध्ये कसा करावा, अशा अनेक गोष्टींचे नक्की या ठिकाणी प्रशिक्षण आपल्याला मिळेल आणि BJMJ करत असताना आपल्याला आनंदही मिळेल आणि आत्मविश्वास मिळेल. आमचे जे फॅकल्टी आहे, अनेक सहयोगी व्याख्याते, त्या त्या क्षेत्रातील विविध तज्ज्ञांची व्याख्याने, चर्चासत्र, स्थानिक भेटी, त्यानंतर आपल्या फील्ड व्हिजिट अत्यंत महत्त्वाचे आहेत की ज्या ठिकाणी माध्यमांचं कामकाज आपल्याला प्रत्यक्ष बघता येतं, अनुभवता येतं आणि आपलं नेटवर्क आपल्याला वाढवता येतं. विभागामध्ये विविध प्रकारचे उपक्रम असतात विद्यार्थ्यांसाठी.
या ठिकाणी जसं ट्रेनिंग दिलं जातं, अभ्यासक्रम शिकवले जातात, व्याख्यानं आयोजित केली जातात, तसं संशोधन पण केलं जातं. अनेक आपण संशोधक विद्यार्थी चांगल्या पद्धतीने आज आपले वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये कार्यरत आहेत, महत्त्वाच्या पदांवर कार्यरत आहेत. एक यशोगाथा डिपार्टमेंटने नक्की तयार केलेली आहे. आपण ह्या करिअरच्या नवीन वाटा व्यक्तिमत्व विकासापासून तर तुम्ही पुढील आयुष्यात स्थिर होण्यासाठी नक्की आपल्याला या Journalism विभागाचा, Mass Communication विभागाचा नक्की उपयोग होईल. नमस्कार.